नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere, Israel तंत्रज्ञानाने फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण एका आठवड्यापूर्वी फ्रूट फ्लाय कंट्रोलसाठी आपण सापळे लावले होते आणि सापळ्यांचं वैशिष्ट्य वेगळं आहे. तर वैशिष्ट्य काय आहे की आतापर्यंत नर फळमाशा ह्या आकर्षित होत होत्या फळ सापळ्यांमध्ये, परंतु ह्या सापळ्याचं वैशिष्ट्य वेगळं आहे. आपल्याला बऱ्याच शेतकरी मित्रांनी फोन केला आणि विचारलं, सर जे फळमाशीचे सापळे, मादी माशीचे सापळे जे तुम्ही लावलेले आहेत तर त्याच्यामध्ये त्या मादी माशा अट्रॅक्ट झालेली आहे किंवा नाही? कारण तुम्ही जर नीट विचार केला तर अंडी कोण घालणार आहे? मादी फळमाशा. नर फळमाशा ह्या मादी अंडी घालत नाही. मग आपण नुसतं नर फळमाशा आकर्षित करून काय फायदा आहे का? अजिबात नाही. कारण ज्या डॅमेज करतात फळं त्या आहेत मादी फळमाशा आणि त्याच खरं कंट्रोल करायला पाहिजे, तर त्याच आकर्षित करतात इथं फळमाशा. तर हे प्रत्यक्ष बघूया आणि या कंपनीने जे आपल्याला दिलेलं आहे त्याचा लोगो पण दाखवतो, प्रत्यक्ष दाखवा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलाच आहे, परंतु आता आपल्याला प्रत्यक्ष बघायचं आहे खोलून की काय होतंय. तर प्रत्यक्ष बघा मित्रांनो, हे केमिकल आहे आणि त्याच्यामध्ये ह्या फळमाशा मादी माशा पडलेल्या आहेत. तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. त्याच्यामध्ये हे केमिकल आहे आणि केमिकलमध्ये आता याच्यात जवळपास वी दहा ते वीस माशा ह्या पडलेल्या आहेत. खूप माशा अट्रॅक्ट झालेल्या आहेत. हे दाखवा प्रत्यक्ष याच्यामध्ये. हे बघा, इथं ह्या माशा, ही माशी, ही माशी, ही माशी, ही माशी, बस वीस ते पंचवीस माशा हे केमिकल मध्ये पडलेले आहेत. ह्या प्रकारे असं केमिकल आहे याला ह्या बॉटलमध्ये आणि ह्या पद्धतीने याच्यातून ह्या आकर्षित होतात आणि याच्यामध्ये ह्या मादी माशा आकर्षित होऊन त्या मरतात. तर नक्की हा सापळा जो आहे तो फायदेशीर आहे. आजकाल जर तुम्ही विचार केला तर अशा प्रकारची आंब्याची फळं असताना डायरेक्ट डॅमेज होतात डॅमेज होतात त्याच्यामुळे तुम्हाला अशा फळं लागलेली आहेत तर अशा ठिकाणी तुम्हाला ह्या बॅगिंग करा अथवा फळमाशी मादी माशीचे सापळे तुम्ही लावा आणि ह्या मादी माशा ज्या आहेत फळमाशीच्या त्या कंट्रोल करा आणि त्या कंट्रोल केल्यामुळे तुमची फळं अजिबात डॅमेज होणार नाही. मागच्या वर्षीचा अनुभव जर बघितला तर चार चार पाच पाच टन माल फळमाशीच्या प्रादुर्भावामुळं सगळा खाली पडलेला होता. सगळ्यांमध्ये आळ्या सापडल्या आणि खराब झालेला, खूप प्रमाणात माल खराब झालेला आहे. असा माल कुठलाही व्यापारी घेत नाही, एक्सपोर्ट कंपन्या घेत नाहीत. एक्सपोर्टला जर चुकून असं सापडला तर सगळा कंटेनरचे कंटेनर रिजेक्ट होतो. त्याच्यामुळं खूप धन्यवाद या कंपनीचं की त्यांनी ह्या मादी माशांचे सापळे बनवले आणि आम्हाला मादी माशा माझ्या बागेतून कंट्रोल करता आलं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.